કઈ ત્રાસી વસોડી ચર્જાર સુશ વાતા સંજયજી રાઉ જયંતવજી પાટી જીતેન્દ્ર આભાડ કમરેજ અશોક જાવ આમદાર સુશીલ સુસાલા माजी आमदार रुपये म्हाते महेश चव्हासाहेब पांडुर गरो ज्योति ठाकरे विद्याता विखंडे महेश धानके व्यासपीठाचे विविध राजकीय पक्षांचे सगळे नेते आणि उपस्थित वंद वगिनी जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये मी अनेक जाता या जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः आदिवासींच्या परिसरामध्ये जायचं असेल तर सोनुबा वसवंत विचारराव खाडे फाशी देशमुख आंबेडकर असे अनेक लोकांच्या भासण्याच्या संबंधी आस्था असलेले लोकनेते या जिल्ह्यात ही जवळ त्यांची विशेषतः आदिवासींची कष्टकऱ्यांची सेवा करण्याची भूमिका असत आणि त्यामुळे या जिल्ह्याकडे सवय महाराष्ट्राचा मागण्याचा दृष्टिकोन वेगळा होता आज या जिल्ह्याचे दोन भाग झाले पण जरी दोन भाग झाले असे तरी काही घटकाच्या वर्गाचे प्रश्न हे तसेच आहेत किंवा कि त्याच्यामध्ये अधिक लक्ष घालायची आवश्यकता आहे आज चिंतेची परिस्थिती आहे आणि त्याचं कारण आज देशाचं रक्षण गेले दहा वर्षापासून बदललेला आपण पाहतो त्याच्या आधी वेगळी सत्ता होती कधी काँग्रेसची होती कधी शिवसेनेची होती अनेकच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ज्याचं नेतृत्व विरोधी करतात त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे सवन देशामध्ये पाहिल्याच्या नंतर जिथं जिथं मोदी साहेबांची भाजपची सत्ता आहे त्या ठिकाणी वेगळ्या प्रश्नाला तोंड द्यायची स्थिती निर्माण झाली आहे राज्यकर्ता हा देशाचा प्रमुख असतो प्रधानमंत्री हा देशाचा प्रमुख असतो अपेक्षा असती की ते संबंध देशातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या लोकांचं सुखदुःख ज्याच्याशी असावं प्रश्नाची सोडवणूक करण्याची खबरदारी घ्यावी पण काय अनुभव आहे गेले दहा वर्ष गेले दहा वर्ष ह्या राज्या काय अनुभव आहे गेले दहा वर्ष गेले दहा वर्ष ह्या राज्याची या देशाची सत्ता मोदींच्या हातामध्ये हो सारे लोकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवणं ही जबाबदारी प्रधानमंत्र्याची असते आणि विशेषतः निवडणुका ज्यावेळी येतात त्यावेळी माझा अनुभव अनेक वर्षाचा आहे की जे जे त्यावेळेला प्रधानमंत्री होते त्या लोकांनी त्यांच्या कालखंडामध्ये देशामध्ये काय केलं त्याचा आढावा घेतात काय करायचं आहे संबंधीची धोरणं सांगतात आणि देशाला एकसंड कसा ठेवता येईल या प्रकारची भूमिका ते मांडत असतात स्वातंत्र्याच्या नंतर काही प्रधानमंत्री मी जवळून आणि काही लावून पाहिजे शिकत होतो त्या काळामुळे मला आठवत आहे आणि त्यांचं भाषण आम्ही लोकांनी ऐकलं त्यांच्या समन भाषणामध्ये स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये काय केलं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर काय करणं आवश्यक आहे आणि काय करणार या प्रकारचा आढावा त्या ठिकाणी होता नंतरच्या काळामध्ये इंदिरा गांधींची भाषणं आम्ही ऐकली गरिबी गालोवण्याच्यासाठी त्यांचा काय आग्रह होता हा कशा क्षणी त्या मानत असतो त्यांच्या नंतरच्या काळामध्ये राजीव गांधी असो न असो अन्य सरकारी असो या सगळ्यांचं एकंदर काम करण्याची पद्धत आम्ही लोकांनी जवळून बघितली आणि हे भाग्य आम्हाला लोकांना मिळालं पण एकच प्रधानमंत्री आम्ही असे पाहिजे ज्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे की का यांच्या काळ वर्षाच्या कालखान्यामध्ये लोकांच्या ह्याची भूमिका कोणती सामाजिक आणि देशाचं ऐक्य हे मजबूत करण्याच्यासाठी आम्ही काय केलं या स्वतःचा आढावा त्यांनी घेतले नाही त्यांचं भाषण ना ऐकलं तर त्यांच्याही भाषणामध्ये टीकाची फरी विरोधकांच्या टीका अन्य थी सरकारांच्यावर टीका पत्रकारांच्यावर टीका काही स्वतः काही केलं हे सांगण्याच्याऐजी थी। दुसऱ्याच्या टीका करण्याच्या संबंधीची भूमिका सातत्याने ते या देशामध्ये करत असतात आणि म्हणून असा प्रधानमंत्री आज या देशाच्या समोर आहे किसी हुए उम्मीद आज असत काम ढी कई कुछ मध्य गोष्टी है अन्य सरकार ने है आज का चित्र यह आज ये चित्र दिशा है कि देशादे लोकशाही पद्धति जिचा अपन स्वीकार के लोकशाही पद्धति व धारा घरण्याच्या संबंधीची खबरदारी आजचे राज्यकर्ते आणि विश्वेता मोदी साहेब हे सातत्याने करत असतात अनेकांची उदाहरणं या ठिकाणी आली आता ज्यांचं वाचण आपण ऐकलं ते संजय राऊत महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी सातत्याने जामीन राहणारे नेते म्हणून त्यांचा परिसर कुठं चुकीचं धोरण कुणी घेतलं तर त्याच्यावर टीका ठिफाणी थी। करण्याच्या उद्देशी स्वच्छता ही त्यांचं वैशिष्ट्य पण एकाच ठिकाणी कुठेतरी भाजपवर टीका केली मोदींच्या टीका केली त्यांची रवानगी काही साठी तुरुंगामध्ये गेली आणि देशमुख महाराष्ट्राच्या गृहमंत्री अतिशय चांगलं काम करणारे असते कुठेतरी केंद्र सरकारच्या एखाद्या धोरणाच्या संबंधीची टीका त्यांनी केली एक उरताना तुलनामध्ये दाखवण्यात आले हे महाराष्ट्रात घडलं ते पातळीवर होते ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की झारखंडचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंशी आणि आदिवासींच्या हिताची दफल करण्याच्यासाठी केंद्राकडून छोस पावलं चाकली जात नाही आणि म्हणून त्याच्याबद्दल टीका चिरफणी केली तर ते मुख्यमंत्री आज गेले आठ महिने तुरुंगामध्ये आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात चाकण्याचं वाफ मोदी सरकारने केलेलं आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला आज देशाची राजधानी दिल्ली दिल्लीचे मुख्यमंत्री हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत अजूनही अतिशय चांगलं काम करणारा उठेवरती त्यांनी त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये क्रांती केली ते वगण्याच्यासाठी देशाच्या बाहेरचे लोकसुद्धा येतात आरोग्य केंद्र उभे करून लोकांना आरोग्यसेवा उत्तम कशी देता येईल या प्रकारचं एक उत्तम काम हे त्यांनी केलं ते वगण्याच्यासाठी जगाचे अन्य देशाचे लोकसुद्धा येतात आणि असं काम करणारा एक तनवदार मुख्यमंत्री केंद्र सरकारने योग्य भरताची सोडवणूक केली नाही त्यासाठी आग्रह मांडणी करणारा वेळ प्रसंगी टीका टिंपणी करणारा हा मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांना फावत नव्हतं त्यांना तुरुंगात टाकलं आनंद आहे की काल सुप्रियकुटांनी त्यांची सुटका केली आणि ते लवकरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा येऊन एकंदर त्यांची भूमिका या ठिकाणी मांडणार आहे ही उदाहरणं मी एवढ्यासाठी येतो की संसदीय लोकशाही पद्धती आपण स्वीकारली आणि आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ती संसदीय लोकशाही पद्धतीवर आघात करण्याचं काम सातत्यानं त्यांच्याकडून केलं जातं अशांच्या हातामध्ये अशी सत्ता आहे प्रश्न खूप आहेत महागाईचा प्रश्न आहे बेकारीचा प्रश्न आहे आदिवासींचे प्रश्न आहेत अल्पसंख्याकांचे प्रश्न आहेत या सगळ्याची सोडवण करण्यासाठी प्रयत्न करणं ही खऱ्या अर्थानं राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे पण त्या जबाबदारीचं शंभर टक्के विस्मरण आज आजच्या नेत्यांच्यावर झालेलं आहे काय गोष्टी त्या म्हणतात असत्याचा आधार घेऊन अनेक गोष्टी सांगतात एका सभेमध्ये त्यांनी सांगितलं की काँग्रेस आणि अन्य गटात सत्तेवर आले इंडिया आघाडीचे लोक सत्तेवर आले तर तुमच्या घरातलं सोनं काढून देतील महिलांच्या घराचं मंगळसूत्र काढून देतील इतरांना देतील इतका असत्य फराची भूमिका या देशामध्ये कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी कधी मांडली नाही ती आज मांडून लोकांचा भ्रमनिरास करायचं काम मोदी साहेब करत आहेत आणि त्यामुळं अशांच्या हातामध्ये सत्ता ठेवणं हे देश हिताचं नाही आणि त्यासाठीच या लोकसभेच्या निवडणुकीकडनं आपण अत्यंत गांभीर्यानं बघितलं पाहिजे माझी आपल्या सगळ्यांना आग्राची विनंती आहे की ही निवडणूक देशाला योग्य रस्ता दाखवणारी झाली पाहिजे आणि ती जर व्हायची असेल तर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या विचाराचे जे घटक आहेत când se sună să te frământă de aici care ni, aia răzică ușina, da răzică de ce scrie tu, bine de așteptăcă, aia ce scrie, e că da, rasta da cum e să faci să cațe, ce am făcut era, tu așa vini și s-a, și să cațe, anulă, anulă ce mama, या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी केली त्यांचं जिल्हा फेत्र काम हे आपण जवळून फायदे असा काम करणारा लोकांच्याशी बांदेकी ठेवणारा आणि ज्यांच्या हातात सत्ता काढून घ्यायची त्यासाठी सगळ्यांची कष्ट आणि किंमत देणारा असा हा उमेदवार आज तुम्हाला सगळ्यांच्या समोर आहे त्यांची खून तुवा सगळ्यांना ठाऊक आहे की तुतारी वाजवणारा माणूस त्याच्यासमोरचं वतन दाबा मोठ्या वतांनी त्यांना विजय करा आणि ठाणे जिल्ह्याचं नाव युती देशामध्ये वाढवा एवढंच सांगतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जायला तो परवानगी घेतो जय हिंद जय महाराज